विरोधी उमेदवार मागच्या वेळेस आपल्या आशीर्वादानं निवडून आला का नाही आला?
शंभर टक्के आला. त्यांनी मान्य केलं, मोदीची कृपा झाली.
नाही नाही साहेब, असं नाही. त्याचं आता म्हणणं आहे की कोण मोदी? मी तर एवढा वर्ल्ड फेमस आहे, त्या डोनाल्ड ट्रम्पला पण मी मागं टाकेल. अरे तुझी लायकी काय? सकाळी तुझा तोंड आरशामध्ये बघ आणि स्वतः तोंडात आरशात बघून सांग की मी मोदींमुळे निवडून नाही आलो. अरे ज्या पंतप्रधान श्री नरेंद्रभाई मोदींवर विश्वास ठेवत दोन हजार एकोणीस ला तुला निवडून पाठवलं, लोकसभेमध्ये जाऊन ह्यांचं पहिलं भाषण काय साहेब? मी निवडून आलो मोदींमुळे. आणि आज त्या मोदीजींची टिंगल टवाळी हा करतोय. आज म्हणतोय मोदीजींमुळे.